खरं तर ही सभा महाराष्ट्राच्या ओबीसी समाजाचा इतिहास पलटून टाकणारी सभा आहे. आणि मला एक सांगायचं आहे, मी डायरेक्ट भाषण देत नाही, मी डायरेक्ट मुद्द्यावर येतो, मुद्द्यावर. एक सांगतो, जे आमदार हाके सरला म्हणू लागलं तू इकडे ये तिकडे ये, मी वाघ आहे, हे आहे ते आहे, मला त्या वाघाला एक सांगायचं आहे, माना की तू शेर है अपने जंगल का, माना की तू शेर है अपने जंगल का, लेकिन हम भी वो शिकारी है जो तुझे तेरे जंगल में आके ठोक देंगे. अरे रताळ्या, तू कोणाच्या नादी लागालास? आ एक तर आमचा ओबीसी समाज 18 पगड असल्यामुळे एक होत नाही, आणि एक जर एक झाला तर आता मी काय सांगत नाही, याचा पुढचा इतिहास अजून तुम्हाला बघायचा बाकी आहे. अरे तुम्ही काय म्हणले, मुंबई जाऊ जाम करू हे करू, तुमच्या मुंबई जाम झाली नाही. तुमचे सगळे जे होते का ते सगळे 90 पार्टनर होते, ते आम्ही सगळे बघितले. एका व्हिडिओ मध्ये आलं, एका पेताडाला त्या लाईव्ह बघितलं आणि ते पोलीसवाल्याला म्हणलं, साहेब तुम्ही मला कसं काय पकडलं? साहेब काय ते पेताड काय म्हणलं, साहेब म्हणलं तुम्ही मला कसं काय पकडलं? साहेब म्हणले अरे रताळ्या, या एवढ्या मोर्चामध्ये तू पिऊन फिरायलास. ते काय म्हणलं माहितीये का, मी एकटाच फिरलो का म्हणलं पिऊन. कोणा कोणाला कळालं तर हात वरी करा, नाही तर घरी जाऊन झोपा. अरे तुम्ही आमच्या नेत्याला बदनाम करा, काय बी करा, पण एक सांगतो याच्यावर एक गोष्ट मी सांगतो आणि एक शेर सांगतो. हो का, एक तर आता कसं झालंय माहितीये का, धाकधूक होती, काय होतंय काय नाही. आणि अजून ह्या महाराष्ट्राला, आणि आता पाटील तर खरं बघायला गेलं तर कोणी राहिलंच नाही. खरं तर फडणवीस साहेबाचे उपकार आहेत, फडणवीस साहेबाचे उपकार आहेत, एक सुद्धा बियाला सुद्धा पाटील ठेवून नाही ना आता. आणि याच्यानंतर जर कोणी पाटील की हाणायच्या नादात गेलं तर याद राखा, इथं ढाण्या वाघ बसलाय, ढाण्या वाघ, ताणून मारताल ताणून. आणि जे रिस्टार वाले जे बदनाम करायले त्याला सांगायचंय, मायजान सांगतो, लटकून मार खाता लटकून. तुम्ही कोणाचाही नाद करा, कोणाचा बी, पण ओबीसीचा नाद करायचा नाही. मी इथल्या तमाम माझ्या माता बहिणींना आणि इथं माझ्या भावांना सांगतो, अरे त्यांनी बघितले कोण आहेत मुंबईला आलेले, पण एकदा आपण दाखवा आपण कोण आहेत ते. अरे आपण सगळे ओबीसी. अरे मला एक सांगायचंय, हे रक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं, हे रक्त बाबासाहेब आंबेडकरांचं, हे रक्त फुले शाहू आंबेडकरांचं. आणि मला एक सांगायचंय, अरे मला एकच जाता जाता सांगतो, एक आठवण येते न राहून मनामध्ये एक आठवण येते, ते म्हणजे स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबाची.
अरे, आमचे जर साहेब असले असते ना, तर मायच्यान सांगतो, आपल्याला घराच्या बाहेर सुद्धा निघायची गरज पडली नसती. घराच्या बाहेर सुद्धा निघायची गरज पडली नसती. ते बाबा तिथूनच म्हणलं असता, हे बस रे. अरे, ही ताकद, ही ताकद आपल्या गोपीनाथराव मुंडे साहेबांची होती. पण एक सांगतो, गोपीनाथराव मुंडे साहेबाचा एक शब्द माझ्या कानामध्ये अजून आहे, मी जरी तुम्हाला दिसत नसेल तर माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. साहेब, तुम्ही जिथं असाल तिथून तिथपर्यंत हे आवाज पोहोचला पाहिजे. एकच घोषणा देतो, अमर रहे, अमर रहे.
मुंडे
मुंडे साहेब अमर रहे. एकच सांगतो आणि जाता जाता एक शेर मारतो. माना आता शेर मारायचं म्हणलं मोह चप्पत्या गळून गेल्या तुमची एवढी पब्लिक बघून. आणि खरं एक सांगतो, मी पवन करवर हाके साहेबावर जीवापाड प्रेम करणार आहे. आणि इथं तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, इथं तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, मायच्यान कोणत्याही प्रसंगाला जर कोणाला खेटायचं असेल ना, तर मी आणि माझ्यासारखे हजारो तरुण हाके साहेबासाठी जीवाचं रान द्यायला रोडवर आहेत. त्याच्यामुळं तुम्ही भ्याचं काम नाही. आणि सर, आजची सभा म्हणजे निर्णायक सभा आहे सर. आज प्रत्येक ओबीसी जागा झालाय आणि या सभेचं सगळे श्रेय सर तुम्हाला देतो आणि इथल्या सगळ्या ओबीसी समाजाला आणि ज्यांनी ज्यांनी आयोजन केलंय त्यांचे मी इथून धन्यवाद व्यक्त करतो. एकच पर्व,
ओबीसी सर्व,
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
जय हिंद, जय भारत.